आमदार साहेबांकडे आमच्या सगळ्याकडे लागलेला आहे. त्यामुळे जपून उमेदवारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे आणि जर मिळत नसेल तर प्रामाणिकपणे त्या ह्या ह्याच्याशी राहून कोण म्हणते मला मिळायचं पाहिजे नाही तर मी तिकडे जातो असं कुणीही करू नका बाबा, करून काय उपयोग होणार नाही. कारण मागच्या पाच वर्षात केलेल्या कामाचं तुम्ही बघितलं आहे आणि तिथली आत्ताची परिस्थिती तुमच्या लक्षात आहे. जयराम बापू आंदोलनावर आहेत, ते पोरगे दारुडा आहे, त्यामुळे तिथं उमेदवारी मिळणं तुम्हाला शक्य नाही. आज मला वाटतं त्यांना एक पाचशे लोकांना कुरुंदवाडच्या पाचशे लोकांना कमीत कमी उमेदवारी देणं जाहीर केलं असेल, पण नाही. आता आता काम पाहिजे असेल, विकास पाहिजे असेल तर सत्ता पाहिजे, सरकार पाहिजे. आपल्याकडं आमदार आहेत, आपले सत्ता आहे त्यांच्याकडं, खासदार आहेत, सत्ता आहे आमच्याकडं. राज्याची केंद्राची दोन्ही सत्ता आपल्या असल्यामुळं विकास होणार असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून या नगरीचा विकास होणार आहे आणि त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे खबारूया. मी सुद्धा एक महिन्यापूर्वी माझं आणि आमदार साहेबांचं ठरलं आहे, एक महिन्यापासून त्यांच्या शब्दात बदल नाही, माझ्या शब्दात बदल नाही. त्यामुळे आपण आता त्यांनी नगराध्यक्षापासून नगरसेवकचे सगळे उमेदवार जाहीर करायचे, त्यांना अधिकार आहे. त्याप्रमाणे आपण मग आज होतील, उद्या करतील, परवा करतील, त्यांच्या सल्ल्यानं आपण जाऊया. या ठिकाणी मला बोलायला संधी दिला आणि प्रमुख कार्यकर्ते एवढे जमले त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतोय, इच्छुक उमेदवारांचं मा मानतोय, आभार मानतोय आणि मी थांबतोय.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.